आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis सध्या बोलतायत. सैफ अली खान याच्यावर झालेल्या हल्ल्याप्रकरणी सध्या पोलिसांची चौकशी सुरू आहे.
खरं म्हणजे या देशाच्या इतिहासामध्ये इमर्जन्सी एक असा काळा अध्याय होता ज्यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे पूर्णपणे गुंडाळून ठेवण्यात आलं, सामान्य माणसाचे मौलिक अधिकार हे संपवण्यात आले आणि त्यावेळी ज्या प्रकारचे एक्सेसेस झाले त्याचं एक चित्रण देखील याच्यामध्ये पाहायला मिळतं. आणि त्याचवेळी एकोणीसशे एकाहत्तर साली ज्या दृढतेनं भारताने बांगलादेश निर्माण केला ती दृढता देखील याच्यामध्ये पाहायला मिळते. मला असं वाटतं की एक ऐतिहासिक घटनांचा मागोवा यामध्ये आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळतो आणि ज्याला आपण एका नेत्याचा प्रवास हा देखील त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. मला असं वाटतं की कंगनाजींचं मी त्यांनी जे अतिशय प्रभावीपणे इंदिराजींचं कॅरेक्टर उभं केलं आहे त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज आपने इमरजेंसी फिल्म देखी है?
आज इमरजेंसी इस फिल्म का स्पेशल शो मैंने देखा. इमरजेंसी हमारे देश के इतिहास में एक ऐसा अध्याय है जिसमें पूरे तरीके से लोगों के मौलिक अधिकारों का हनन हुआ था. भारत के संविधान को एक प्रकार से बंद कर दिया गया था. लाखों नेताओं को दो दो साल जेलों में बंद किया गया था और जिस प्रकार से जनता के ऊपर उस समय अत्याचार हुआ था, इन सारी चीजों को बहुत प्रभावी ढंग से इस फिल्म में रखा है. लेकिन साथ साथ कंगना जी ने जिस प्रकार से स्वर्गीय श्रीमती इंदिरा जी का कैरेक्टर इसमें हमारे सामने लाया है, मैं उनको बधाई देना चाहता हूं. बहुत प्रभावी ढंग से उन्होंने उसको लाया है और केवल इमरजेंसी का काला कार्यकाल नहीं, तो उससे पहले इस देश में इंदिरा जी के नेतृत्व में इकहत्तर की जो लड़ाई हुई थी उसको भी बड़े अच्छे ढंग से सामने लाया गया है. तो मैं ऐसा मानता हूं कि एक एक प्रकार से उनकी जो लाइफ जर्नी है वो लाइफ जर्नी भी इस पिक्चर के माध्यम से हमारे सामने आती है और देश का एक ऐसा इतिहास कि जो शायद लोकतंत्र को अगर जीवित रखना है तो जो इतिहास सबको पता होना चाहिए वो इतिहास भी इस फिल्म के माध्यम से हमारे सामने आता है.
या या संविधानासंदर्भात वारंवार भाजपला टार्गेट केलं जात होतं, कसं मग या चित्रपटातून काय सांगेल?
असं आहे की या सिनेमातनं लोकांना हे लक्षात येईल, कारण ज्यावेळेस इमर्जन्सी लागली, माझे वडील दोन वर्ष इमर्जन्सी जेलमध्ये होते, मी फार लहान होतो, पाच सहा वर्षाचा होतो, पण आमच्या नंतरच्या पिढीला इमर्जन्सी काय माहिती नाही. त्यामुळे आज काँग्रेस जे संविधान संविधान घेऊन नाचताय आणि नाचलंच पाहिजे, कारण आमचं संविधान नाचण्यासारखंच आहे, इतकं मोठं संविधान, महान संविधान आमचं आहे, पण त्याच काँग्रेसने त्याच संविधानाची हत्या करून या देशाला एक बंदीशाळा केलं होतं. हे देखील, हा इतिहास देखील आता सर्वांपर्यंत पोहोचला.
नसबंदी संदर्भातलं देखील चित्रपटामध्ये दिसलंय, कसं बघताय या संदर्भात?
कि इसके बारे में पुलिस ने आपको सारी जानकारी दी हुई है, ये किस प्रकार का हमला है, इसके पीछे क्या है, किस प्रकार की मंशा से ये हुआ है, ये सारी चीजें आपके सामने आ चुकी हैं.
सर, मराठीमध्ये, सर, मराठीमध्ये.
असं आहे, पोलिसांनी त्या संदर्भातली सगळी माहिती आपल्याला दिलेली आहे. याच्या पाठीमागे कशा प्रकारचा मोटिव्ह असू शकतो हे देखील आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे, कुठून ते आले हे देखील सांगितलेलं आहे. याच्यात पूर्ण कारवाई चालली आहे.
सर, विपक्ष
शरद शरद पवार आणि शरद पवार असं म्हणतायत की मुंबई सारखं शहर जे आहे ते सुरक्षित नाही.
सुरक्षित राहिलं नाही, खास शरद पवार असं
शरद पवार.
मला असं वाटतं मला मला असं वाटतं की देशातल्या मेगा सिटीमध्ये सर्वात सुरक्षित मुंबई आहे.
अरे थांब.
हे खरं आहे की कधी कधी काही घटना घडतात, त्याला गंभीरतेने देखील घेतलं पाहिजे, पण केवळ त्या घटनांमुळे मुंबई असुरक्षित आहे असं म्हणणं हे याकरता योग्य होणार नाही की याने मुंबईची प्रतिमा देखील खराब होते, पण ते अधिक सुरक्षित राहिलं पाहिजे या दृष्टीनं निश्चित सरकार प्रयत्न करेल. Thank you.
आणीबाणीवर आधारित एका सिनेमाचं प्रदर्शन नुकतंच होणार आहे. त्या सिनेमाचा एक विशेष खेळ आयोजित करण्यात आला होता आणि त्याच सिनेमा पाहून झाल्यानंतर Devendra Fadnavis यांनी याबाबतची आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. अभिनेत्री कंगना रनौतची प्रमुख भूमिका असलेला इमर्जन्सी हा सिनेमा आहे.